पहिले कुठलंच काही नव्हतं.
हां हां.
घरून इकडून लोकवर्गणी करून, भानगडी करून, कपडा लत्ता.
हां.
आता माहिती ना, ती माझी विद्यार्थिनी आहे पाठीमागं.
हां, त्यांनीच त्या सांगितलं.
आता तिचे लेकरं शाळेत आहे.
वा.
आता हे जे याची आई माझी विद्यार्थिनी,
हा.
अरे वा.
वडील आई, आता हे माझे विद्यार्थी, आईचे विद्यार्थी आहे.
बरोबर.
वा.
दुसरी पिढी सुरू.
म्हणजे असले लोक आपल्याला की पारध्याचे पोरं कुठे शिकतात, अरे तेही माणसाचे म्हटलं.
हां हां, खरं आहे.
जात थोडी वर येऊन ठरवून आलेली.
वा वा वा.
हा, रक्त एकच आहे ना.
रक्त एकच आहे ना.
पण मग झाडाखालची शाळा आपली, झाडाखाली राहून हे करून आणले वळणात.
हां हां.
20 वर्षापूर्वी जर तुम्ही या अवस्थेत आले असते तर तुम्ही एक मिनिटही थांबू शकले नसते.
अच्छा.
हा, पण माझं आडनाव वाघ आहे म्हणला तर तुम्ही जंगलात शिकार करता, मी तुमची शिकार करतो.
वा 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 वा. छान, व्हेरी गुड, खूप बरं वाटलं.
आणि SP, collector सर्व येऊन गेलेले कित्येक म्हणजे पुरस्कारही मिळाले.
हां हां. अधिकारी.
कारण चांगल्याला तर कोणीही शिकवते, यांना शिकून दाखवा ना.
बरोबर.
त्यांना शेवटून ते 2 मिनिटं शाळेत जाऊ.
हां, जा.
ह्या थोडीशी विद्यार्थ्याची मुलाखत आमच्या.
हा, नाही.
हां.
या.
कुठं जम्मूला गेला का?
अजून.
मग दरवर्षी जातो का?
यंदाच गेला, एकदा गेलता पहिला.
पहिलं गेलतं का? मग आता तुमचं कोण काळजी करतं?
पोरी.
पोरी पाहतात का?
आर्मीची बायको.
बर बर.
तीन पोर.
जपतेत का? चांगलं आहे.
हा.
चित्र फार.
आता माझ्या घरी कोणी आहे आता? म्हातारा आंधळा झाला, रिसोडला गेला पोरीजवळ म्हातारा.
पोरगी कुठे आहे?
ते रिसोडला मोठं झाले.
म्हातारं चालतं का?
चालते, आंधळा झाला तो बी.
अंदाज झाला का? शेती किती आहे?
2-3 एकर.
मग कापूस लावला का?
आता काही कमी झालं नाही.
मग यंदा काय काय केलंय?
सोयाबीन पेरली होती, 40,000 विकली होती.
असं होय.
लई उधारी त्याच्यावर करून घेतली.
आणि पोराचं लग्न झालं का?
दोन पोरं आहे, पोराले.
घरात कटकट झाली का?
ते घर आहे.
असं होय. तर मग
काय आमच्या जातीचं काय आहे राव?
शर्ट कुठं भेटतो ह्यो? नाही, नाही, शर्ट नाही, माळ कुठं भेटली?
कुठे भेटते.
आणि शर्ट कुठं भेटतो? मला घ्यायचा आहे. हा,
मी तुमच्या
मला
मला एक घ्यायचा असा.
हां.
हे भारी आहे, रंग बिंग चांगला आहे.
हां.
हा, बसा बसा.
ते आमच्या.